Rahaupdatenews.
बहुजनांना समान अधिकार मिळवून देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याजवळ सत्याग्रह केला. त्याच पवित्र भूमीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करून तसेच फोटो पाडून संविधान विरोधी कृत्य केले म्हणून शरदचंद्र पवार गटाचे विकृत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची नीच मानसिकता उघड केली. याचा निषेध म्हणून 30 मे रोजी चाळीसगाव येथे भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र जाहीर निषेध व्यक्त केला. त्या अगोदर पदाधिकारी यांनी चाळीसगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष संगीता गवळी, शहराध्यक्ष नितीन पाटील, अनुसूचित जाती आघाडीचे अमोल घोडे, अभिषेक मोरे, देवेंद्र गांगुर्डे, प्रशिक कदम, विश्वजित जगताप, युवा मोर्चा अध्यक्ष मनोज गोसावी, सदानंद चौधरी, सतीश पाटे, भास्कर पाटील, मोनिका गांगुर्डे, रिजवाना खान, कैलास पाटील, योगेश खंडेलवाल, अखिल खाटीक, दिनेश चौधरी, बंडू पगार, आदित्य महाजन, सचिन आव्हाड, सचिन दायमा, अजय अहिरे, देवेंद्र पाटील, धनंजय मराठे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.